हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही कोहळा हे नाव ऐकलेलंच असेल, तुम्हाला कोहळ्याचं फळ देखील माहीतच असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोहळा घराबाहेर कसा बांधायचा, कुठे बांधायचा, कोणत्या दिवशी बांधायचा याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या घरामध्ये काही वाईट शक्ती आहे किंवा आपल्या घराला कोणाची नजर लागली आहे किंवा वास्तुदोष आहे असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यापासून बचाव करण्यासाठी कोहळा आपल्या घरामध्ये बांधला जातो. तर कोहळा तुम्ही अमावस्येच्या दिवशी घरामध्ये बांधू शकता. पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी दर्श अमावस्या आहे, ज्येष्ठ अमावस्या आहे. त्या अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तुम्ही बऱ्याच घरांपुढे किंवा दुकानापुढे, व्यवसायाच्या ठिकाणी कोहळा बांधलेला बघितलेला असेल. कोहळा हे एक प्राचीन फळ आहे आणि बऱ्याच वेळा या कोहळ्याचा वापर यज्ञांमध्ये आहुती देण्यासाठी केला जातो. कोहळा आजूबाजूची सर्व जी काही नकारात्मक शक्ती आहे ती शोषून घेतो. कोहळ्यामध्ये सर्व नकारात्मक शक्ती शोषून घेण्याची क्षमता असते. तसेच घरातील व्यक्तींना नजर लागलेली असेल, काही बाधा उत्पन्न झालेली असेल तर सर्व शोषून घेण्याची क्षमता कोहळ्यामध्ये असते. कोहळा घरापुढेही बांधतात, ऑफिसपुढेही बांधतात, जिथे आपलं काही व्यवसायाचं ठिकाण असेल, दुकान असेल तर अशा सर्व ठिकाणी कोहळा बांधला जातो. पण कोहळा नेमका कसा बांधायचा, कोहळा बांधण्यापूर्वी त्याची काय पूजा पद्धत आहे, काय रीत आहे याबद्दलची सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊया. आपल्यापैकी बरेच जण असे असतील की त्यांनी कोहळ्याचा उपाय करून देखील बघितलेला असेल आणि त्याचं त्यांना फळ मिळालेलं असेल किंवा काहींना काहीच फळ मिळालेलं नसेल. पण फळ कोणाला मिळालं नसेल की ज्यांनी कोहळा आणला आणि त्याची काही पूजाविधी न करता तसाच बांधून दिला, तर अशा व्यक्तींना त्या कोहळ्याचा काहीही फायदा झालेला नसेल. तर बघा, कोहळा खरेदी करण्यापासून आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. ते म्हणजे ज्यावेळेस आपण कोहळा खरेदी करतो तर तो बघून घ्यायचा आहे, चांगला आहे की नाही, खराब झाले तर नाही ना, ते पण बघून घ्यायचं. आणि त्याला देठ देखील असला पाहिजे. देठ असलेला कोहळाच आपण खरेदी करायचा आहे. कोहळा घरी आणल्यानंतर पाण्यामध्ये मीठ टाकून मिठाच्या पाण्यामध्ये तो स्वच्छ धुवून घ्यायचा. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर स्वच्छ कपड्याने कोरडा देखील करून घ्यायचा आहे. कोहळा आपल्याला बाजारामध्ये सहजरित्या मिळून जातो. अमावस्येच्या वेळेस तर अगदी पटकन मिळतो. तो स्वच्छ कोरडा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्या देवघरासमोर एक पाट ठेवायचा, पाटावरती स्वच्छ कपडा अंथरायचा आणि त्यावरती आपल्याला कोहळा ठेवायचा आहे. कोहळ्याचा देठ वरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने कोहळा आपण पाटावरती ठेवायचा. तर कोहळ्याच्या एका बाजूने आपल्याला ओम काढायचा आहे आणि एका बाजूला स्वस्तिक काढायचा आहे. ओम काढण्यासाठी अष्टगंधाचा आपण वापर करणार आहोत आणि स्वस्तिक काढण्यासाठी कुंकवाचा वापर आपण करायचा आहे. नजरदोष दूर करण्यासाठी, वास्तुदोष दूर करण्यासाठी कोहळा आपल्या घराजवळ बांधण्याची पद्धत आपल्या पूर्वजांपासून आजपर्यंत चालत आलेली आहे आणि हा एक अतिशय प्रभावशाली उपाय देखील ठरला आहे. तर एका वाटीमध्ये थोडासा अष्टगंध घ्यायचा, पाण्याने तो ओला करून घ्यायचा आणि हाताच्या बोटाने एका बाजूने ओम काढून घ्यायचा आणि कुंकवामध्ये देखील पाणी टाकून त्याचा गंध तयार करून घ्यायचा आणि स्वस्तिक आपल्याला काढायचा आहे. समजा तुमच्याकडे अष्टगंध नसेल तर तुम्ही कुंकवानेच ओम काढला तरीही चालेल. ज्या बाजूने आपण ओम काढलेला आहे त्याच्याच अगदीच समोरच्या बाजूने स्वस्तिक देखील काढून घ्यायचा आहे. आपल्या घरातील लोकांना नजर लागणार नाही, कोणाचीही बाधा होणार नाही यासाठी आपण आपल्या घराच्या बाहेर कोहळा बांधायचा आहे. कोहळा शक्यतो अमावस्येच्या दिवशी सूर्यास्तानंतरच आपल्या घराबाहेर आपण बांधायचा आहे. ओम आणि स्वस्तिक काढून झालं की त्यानंतर आपल्याला ओम आणि स्वस्तिक यांच्या मधोमध बुडाच्या बाजूपासून म्हणजे जी खालची बाजू असते त्या बुडाच्या बाजूपासून देठापर्यंत आपल्याला एक काळी लाईन मारायची आहे, रेघ मारायची आहे. तर ती काळी रेष मारण्यासाठी तुम्ही काजळाचा वापर करू शकता किंवा कोळशाचा वापर करू शकता. कोणत्याही काळ्या वस्तूच्या साहाय्याने किंवा काळ्या रंगाच्या साहाय्याने ती रेघ दोघांच्या मधोमध बुडापासून ते देठापर्यंत मारून घ्यायची आहे. काजळाने मारली तरीही चालेल, कारण काजळाची रेघ पटकन लागल्या जाते. ती रेष मारून झाली की त्यानंतर कोहळा जाग्यावरती ठेवून द्यायचा. कोहळ्यावरती हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून धूप दीप दाखवून कोहळ्याला नमस्कार करायचा आहे. कोहळ्याची पूजा करून घ्यायची आहे. पूजा करताना समजा तुम्ही देवघरापासून बाजूला त्याची पूजा केली असेल तर पूजा झाल्यानंतर तो कोहळा आपल्याला आपल्या कुलदेवतेसमोर जिथे कुठे आपलं देवघर असेल तर त्या देवघरात ठेवायचा आहे आणि आपल्या कुलदेवतेला गणपती बाप्पा असतील, स्वामी समर्थ महाराज असतील तर त्यांना आपण प्रार्थना करायची आहे की देवा, आमच्या कुटुंबावर काही संकट असेल किंवा घराला काही नजर लागलेली असेल, बाधा झालेली असेल किंवा कोणत्याही प्रकारची वाईट बाधा घराला लागू नये यासाठी आमचं रक्षण कर, असे आपण देवाकडे कोहळा ठेवून प्रार्थना करून घ्यायची आहे. प्रार्थना करून झाली की कोहळा देवघरातून उचलून घ्यायचा. एका कोऱ्या लाल रंगाच्या वस्त्रामध्ये कोहळा बांधून घ्यायचा आहे आणि ही पूजा तुम्ही दुपारी केली तरी कोहळा आपल्याला मात्र सूर्यास्तानंतरच आपल्या घराबाहेर बांधायचा आहे आणि अमावस्येच्या दिवशीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. घराबाहेर मुख्य दरवाजाबाहेर अशा ठिकाणी बांधायचा की आपल्या घरात येणारी लोकांची नजर त्या कोहळ्यावर पडली पाहिजे आणि त्यांचा प्रवेश देखील त्या कोहळ्याखालूनच आपल्या घरामध्ये झाला पाहिजे. म्हणजे तो कोहळा जी काही नकारात्मक शक्ती असते ती शोषून घ्यायला मदत करील. तुम्ही अमावस्येच्या दिवशी सूर्यास्तानंतर कोहळा मुख्य दरवाजाच्या बाहेर बांधायचा आहे. आतल्या बाजूस तो बांधायचा नाही, बाहेरच्या बाजूसच तो आपल्याला बांधायचा आहे.
बांधल्यानंतर तो कधीकधी पंधरा दिवसात तर कधीकधी आठ दिवसात देखील खराब होतो, सडतो, त्यातून पाणी खाली गळू लागतं. तर अशा वेळेस आपण घाबरून जायचं नाही. पाणी खाली गळू लागलं म्हणजे आपल्या घरात जी काही नकारात्मक ऊर्जा होती, काही नजर लागलेली असेल तर ती सर्व त्या कोहळ्याने शोषून घेतलेली आहे आणि त्याची नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता संपलेली आहे, म्हणून त्यातून ते पाणी गळत असतं. तर तो सडल्यानंतर जेव्हा आपल्याला लक्षात येतं की या कोहळ्यातून पाणी गळतंय, तो खराब होतोय, तर त्या क्षणी तो लगेच काढून घ्यायचा आणि तो चुकूनही आपल्या घरात आणायचा नाही. तो तसाच बाहेरून तुम्ही कचऱ्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यात देखील विसर्जित करून देऊ शकता, पण तुम्ही तो चुकूनही घरामध्ये आणायचा नाही, कारण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साचलेली असते, म्हणून तो तुम्ही चुकूनही घरात आणायचा नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा पुन्हा वाढते, म्हणून तो तसाच बाहेर कचऱ्यामध्ये टाकून द्या किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करून द्या. आणि पुन्हा तुम्ही येणाऱ्या अमावस्येला नवीन कोहळा खरेदी करून त्याची पुन्हा विधिवत पूजा करून पुन्हा तो आपल्या मुख्य दरवाजाबाहेर अगोदर सांगितलेल्या पूर्ण विधीप्रमाणे त्याची पूजा करून लाल कपड्यात तो पुन्हा बांधून द्यायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला वाटतंय की आपल्या घरातली बाधा अजून गेलेली नाही किंवा असंही वाटत असेल की आपल्या घराला कोणाचीही नजर लागू नये, यासाठी देखील तुम्ही कोहळा कायमस्वरूपी तुमच्या दरवाजावर नव्याने बांधू शकता. तुमच्या घरात जर जास्त निगेटिव्ह एनर्जी असेल तर कोहळा तुम्ही बांधल्यानंतर सारखा सारखा खराब होईल, म्हणून प्रत्येक वेळेस खराब झालेला कोहळा बाहेर टाकून द्यायचा आणि पुन्हा नव्याने तुम्ही कोहळा बांधत राहायचा आहे. तर अशा प्रकारे जर आपण कोहळा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर बांधला तर आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेचा शिरकाव देखील होणार नाही आणि काही नजरदोष असतील, काही बाधा असतील तर त्या देखील निघून जातील आणि आपल्याला नजरदोषाचा जो काही त्रास असेल तो सुद्धा दूर होईल. तर अशा प्रकारे कोहळा खरेदी करताना तो देठ असलेला कोहळाच खरेदी करायचा, म्हणजे आपल्याला त्याचं जे काही उपायाने फरक पडणार आहे तर तो फरक लवकर पडतो आणि संपूर्ण विधी करून मगच तो कोऱ्या लाल कपड्यामध्ये आपण बांधायचा आहे. तुमच्या घरात जर सकारात्मक ऊर्जा वाढीस लागलेली असेल, तुमच्यातील नजरदोष दूर झालेले असतील तर हा कोहळा वर्षभर देखील खराब होणार नाही. फक्त लक्षात ठेवा, कोहळा अमावस्येच्या दिवशी नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर टांगवायचा आहे, जेणेकरून कोणीही व्यक्ती आपल्या घरात येत असेल, बाहेरची व्यक्ती असेल, कोणी अतिथी असेल तर त्या व्यक्तीची नजर त्या कोहळ्यावर पडेल. जरी नजर पडली नाही तरी त्या व्यक्तीचा आपल्या घरात प्रवेश त्या कोहळ्याखालूनच होईल. अशा रीतीने कोहळा आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच बांधायचा आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.